नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, यंदा मोदी सरकार केंद्रामध्ये स्थापन झाल्यामुळे केंद्र सरकारने मोदीने यंदा शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. मित्रांनो, मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या धान्यावरील MSP वाढवली आहे. तर मित्रांनो, कोणत्या कोणत्या धान्याची येथे दर वाढवले याबाबतचा व्हिडिओ आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याआधी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे, नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांच्या फायद्याच्या योजना या चॅनलवरती दररोज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आता मोदी सरकारने कोणत्या कोणत्या धान्यावरती MSP वाढवली आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो, तुम्ही नंबर 1 वरती पिकाचे नाव ज्वारी मालदाडी, मागील वर्षीचा हमी भाव 3225, यंदाचा हमी भाव 3421, हमी भावात झालेली वाढ 196% आहे. तर मित्रांनो, येथे 2 नंबरती तुम्ही बघू शकता पिकाचे नाव ज्वारी हायब्रिड, मागील वर्षीचा हमी भाव 3180, यंदाचा हमी भाव 3521, हमी भावात झालेली वाढ 196%. तर 3 नंबरती आपण बघू शकता पिकाचे नाव मका, मागील वर्षीचा हमी भाव 2090, यंदाचा हमी भाव 2225, हमी भावात झालेली वाढ 135%. तर येथे 4 नंबरवरती पिकाचे नाव उडीद, मागील वर्षीचा हमी भाव 3950, यंदाचा हमी भाव 7400, हमी भावात झालेली वाढ 450%. 5 नंबरवरती तुम्ही बघू शकता पिकाचे नाव मूंग, मागील वर्षीचा हमी भाव 8558, यंदाचा हमी भाव 8682, हमी भावात झालेली वाढ 124%. तर 5 नंबरवरती तुम्ही बघू शकता पिकाचे नाव तूर, मागील वर्षीचा हमी भाव 7000, यंदाचा हमी भाव 7550, हमी भावात झालेली वाढ 550%. तर मित्रांनो, 7 नंबरवरती पिकाचे नाव सोयाबीन, मागील वर्षीचा हमीभाव 4600, यंदाचा हमीभाव 4892, हमीभावात झालेली वाढ 292%. तर मित्रांनो, 8 नंबरवरती तुम्ही बघू शकता पिकाचे नाव कापूस मध्यम धागा, मागील वर्षीचा हमीभाव 6620, यंदाचा हमीभाव 7121, हमीभावात झालेली वाढ 501 रुपये. मित्रांनो, 9 नंबरवरती तुम्ही बघू शकता पिकाचे नाव कापूस लांब धागा, मागील वर्षीचा हमीभाव 7020, यंदाचा हमीभाव 7521, हमीभावात झालेली वाढ 501 रुपये. तर मित्रांनो, आपण 10 नंबरवरती बघू शकता पिकाचे नाव कारळे, मागील वर्षीचा हमीभाव 7734, यंदाचा हमीभाव 8717, हमीभाव झालेली वाढ 998 रुपये.
तर मित्रांनो, 11 नंबरवरती तुम्ही बघू शकता पिकाचे नाव तीळ. मागील वर्षीचा हमीभाव 8635, यंदाचा हमीभाव 9238, तर हमीभावात झालेली वाढ 632 रुपये. मित्रांनो, येथे तुम्ही 12 नंबरवरती बघू शकता पिकाचे नाव सूर्यफूल. मागील वर्षीचा हमीभाव 6760, यंदाचा हमीभाव 7280, हमीभावात झालेली वाढ 520 रुपये. तर 13 नंबरवरती भुईमुग. मागील वर्षीचा हमीभाव 6377, यंदाचा हमीभाव 6783, हमीभावात झालेली वाढ 406. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता <clears throat> पिकाचे नाव भात साधारण ग्रेड. मागील वर्षीचा हमीभाव 2183 रुपये, यंदाचा हमीभाव 2300 रुपये, हमीभावात झालेली वाढ 117 रुपये. तर मित्रांनो, 15 नंबरवरती आपण बघू शकता पिकाचे नाव भात एक ग्रेड. मागील वर्षीचा हमीभाव 2203, यंदाचा हमीभाव 2320, हमीभावात झालेली वाढ 117 रुपये. तर मित्रांनो, 16 नंबरवरती आपण बघू शकता पिकाचे नाव रागी. मागील वर्षीचा हमीभाव 3846, यंदाचा हमीभाव 4290, हमीभावात झालेली वाढ 444 रुपये.